आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर मित्रांनो दोन ठिकाणचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे पोलीस भरती संदर्भात. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता पोलीस भरती कट ऑफ सर्वसाधारण 26, 28, म प्र, इम प्र, ब क, विम प्र, इमाव 32, SBC 25, EWS 26. तर मित्रांनो सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन उमेदवार सर्व इथं कट ऑफ बघू शकता, माजी सैनिक वगैरे. तर मित्रांनो अजून दुसऱ्या ठिकाणचा एक कट ऑफ लागलेला आहे, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर याच्यावर मित्रांनो पेपरचा कट ऑफ पण खूप कमी लागणार आहे यावेळेस मेरिट, कारण की भरपूर विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क आहेत. तर पुढे बघू शकता, तर मित्रांनो बघू शकता पोलीस भरती करायला नाशिक शहर, तर लेखी परीक्षेकरता कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो मेल बघू शकता इथं ओपन जनरलसाठी बघू शकता 41 लागलेला आहे, फिमेलसाठी 39, एक्झाम बघू शकता एक्झामांसाठी 40. तर तसेच मित्रांनो OBCसाठी बघू शकता मेल 37, फिमेल 32, SC बघू शकता 26, मेल फिमेल 25, ST बघू शकता मेल 36, फिमेल 32, SBC बघू शकता मेल 25, फिमेल 25, EWS बघू शकता 25, फिमेल बघू शकता 25, SBC बघू शकता मित्रांनो इथं 26, फिमेल बघू शकता 25. तर मित्रांनो सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे पोलीस भरतीमध्ये. तर मित्रांनो याच्यावरून आपण समजू शकतो की आता ग्राउंडचा कट ऑफ आणि लेखीचा कट ऑफ, तर दोघं मिळून तुमचा कट ऑफ खूप कमी लागणार आहे मित्रांनो. ग्राउंड प्लस लेखीचा कट ऑफ, ग्राउंड प्लस लेखी, कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आहेत, त्यामुळे जो तुमचा कट ऑफ लागणार आहे मागच्या वर्षापेक्षा पण कमी लागणार आहे. कारण यावेळेस बघा सिंगल फॉर्म तुमचा आधार कार्ड वगैरे सर्व मित्रांनो होतं आणि डबल फॉर्म रद्द अशी अपडेट होती मित्रांनो. तर प्रत्येक घटकामध्ये तुम्हाला एकच फॉर्म भरायचा होता, त्यामुळे बघू शकता की तुम्ही हे जे मेरिट आहे ते मेरिट खूप कमी लागणार आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये पण चांगले मार्क्स आहे आणि पेपर पण चांगला आहे, तर त्यांची 100% पोलीस होण्याचे चान्सेस आहेत या भरतीमध्ये मित्रांनो बघा. तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली होती. तर मित्रांनो अशाच नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर वॉच करत चला. पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती, नवीन अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.